अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीने महापालिका सहाय्यक आयुक्त यांना निवेदन. अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीने सांगली, मिरज आणि कुपवाड महापालिका सहाय्यक आयुक्त यांना निवेदन देण्यात आले. महापालिका प्रशासनाने गेली सहा महिने झाले छत्रपती शिवाजी महाराज स्मारक येथे नव्याने करण्यात आलेल्या विद्युत रोषणाईच्या अनुषंगाने गेली सहा महिने झाले शॉर्ट शॉर्ट सर्किटमुळे वायरिंग नादुरुस्त असल्याकारणाने स्मारक विद्युत रोशन योजना बंद आहे. त्या अनुषंगाने महापालिकेला आज अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीने निवेदन देऊन येत्या दहा तारखेच्या आत काम पूर्ण न झाल्यास महासंघाच्या वतीने आत्मदहन करू असा इशारा देण्यात आलेला आहे. तसेच महापालिकेने सामान्य नागरिकांच्या बोकांडी घरपट्टी वाढीचे भूत मिळकतदारांच्या मानगुटीवर बसवण्याचा घाट घातला आहे, तो योग्य नाही. ताबडतोब हा निर्णय माघारी घ्यावा असेही निवेदनद्वारे करण्यात आले आहे. यावेळी महासंघाचे जिल्हा अध्यक्ष अभिजित शिंदे, राजेंद्र पाटील, धनंजय हलकर शिंदे, इतर पदाधिकारी उपस्थित होते.